ओम साईराम. Sai Samarth Pooja article मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे की चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर कृपया या आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत प्युअर तांबामध्ये असलेली जाड व हेवी क्वालिटीमधील तांबा लोटी, जे आपल्याला देवघरात किंवा डेली पूजामध्ये उपयोगात येऊ शकते. बघू शकता, एकदम जाड व हेवी क्वालिटी. यामध्ये आपल्याला भरपूर साईज भेटतील. हे बघू शकता, एक नंबर साईज आपल्याला भेटेल. त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडी मोठी असलेली ही दोन नंबर साईज आपल्याला भेटेल. त्यापेक्षाही मोठी असलेली बघू शकता तीन नंबर साईज व त्यानंतर ही चार नंबर साईज आपल्याला भेटेल. यापेक्षाही मोठी साईज पाहिजे असेल तर आपल्याला भेटून जाईल. सर्व साईज एकदम जाड व हेवी क्वालिटीमध्ये आहे, बघू शकता. तसेच त्यानंतर आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत तांबामध्येच असलेली एकदम जाड व हेवी क्वालिटीमध्ये असलेली तांबा बॉटल. बघू शकता, वरती झाकण वगैरे आपण लावू शकतो. डेली यूजसाठी एकदम उपयोगी असलेली तांब्याची बॉटल बघू शकता. ज्या कोणाला पाहिजे असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून आपली ऑर्डर बुक करू शकता. तसेच तांबामध्ये आपल्याकडे बघू शकता तांबा जग देखील आपल्याला मिळेल. बघू शकता, झाकण व हेवी क्वालिटीमध्ये आहे, हँडल देखील आहे. ज्या कोणाला ताईंना पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढून दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा मंडळी, आपल्याला तर माहितीच आहे की या तांब्याच्या गडव्यांचा उपयोग आपल्याला देवघरामध्ये पूजेसाठी नेहमीच होत असतो, परंतु या गडव्यांचा अजून देखील आपल्या या आरोग्याला मध्ये तर बघा मंडळी, आपल्याला तर माहितीच आहे की या तांब्याच्या गडव्यांचा आपल्या देवघरामध्ये आपल्याला नेहमी उपयोग होत असतो, परंतु या तांब्याच्या गडव्यांचा आपण आपल्या आरोग्यासाठी देखील याचा फायदा होत असतो. आपल्याला तर माहितीच आहे की तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवून ते आपण पिल्याने आपल्या आरोग्याला त्याचा अधिक फायदा होत असतो. आपल्याला तर माहितीच असेल की आपल्या शरीरामध्ये तांब्याची आवश्यकता असते, परंतु आपल्या शरीरामध्ये तांब्याची निर्मिती होत नसल्याने आपल्याला ते बाहेरून फळामधून किंवा पाण्यामधून ते आपल्याला घ्यावे लागते. त्यासाठीच आम्ही आपल्यासाठी हे तांब्याचे लोटे, बॉटल, जग हे पूजा साहित्य घेऊन आलो आहोत. ज्या कोणाला ऑर्डर करायची असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर करू शकता. तांब्याचा गडवा किंवा बॉटल किंवा जग आपण रात्रभर भरून ठेवून दुसऱ्या दिवशी ते पाणी पिल्याने आपल्या आरोग्याला त्याचे अधिक फायदे होत असतात. तर अशा प्रकारे रात्रभर तांब्याच्या भांड्यामध्ये भरून ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी पिल्याने आपल्या शरीराला भरपूर असे फायदे होतात. हे पाणी पिल्याने आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. बी पीचा त्रास असेल तर बी पी देखील कमी होण्यास मदत होते. आपल्या शरीरातील पचनक्रिया देखील सुधारते व कुणाला ॲसिडिटीचा त्रास असेल तर ॲसिडिटीचा त्रास कमी होण्याला देखील या पाण्यामुळे आपल्याला भरपूर असा फायदा होतो. तसेच आपले हाडे देखील यामुळे मजबूत होतात. संधिवाताच्या त्रासापासून आराम मिळण्यासाठी देखील या पाण्याचा आपल्याला उपयोग होतो. नियमित वापराने आपल्या वजन कमी करण्यासाठी देखील या पाण्याचा आपल्याला उपयोग होतो. अनावश्यक चरबी कमी करण्यासाठी याचा मोठा फायदा होतो. त्वचा रोग देखील यामुळे बरी होण्यास मदत होते. हिमोग्लोबिन नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. जर कोणाला थाय थायरॉईडचा त्रास असेल तर त्यासाठी हे पाणी अतिशय उपयुक्त असते.
तर अशा प्रकारे हे तांबायुक्त पाणी पिल्याने आपल्या शरीराला भरपूर असे फायदे होतात. परंतु हे पाणी या पाण्यामध्ये तांबा उतरण्यासाठी कमीत कमी आठ ते दहा तासांचा अवधी आवश्यक असतो. त्यामुळेच आपण हे पाणी शक्यतो रात्री ठेवून सकाळी याचा उपयोग करू शकतो. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. ओम साईराम.